शून्य आणि शून्य मिळून शून्य होतात. ठाकरे बंधूंच्या युतीवरून आशिष शेलार यांचा टोला, म्हणाले कार्यकर्ते एकमेकांचं डोकं फोडतील. महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती होणार आहे. दोन्ही पक्षातील नेत्यांनी तशी माहिती देखील दिलेली आहे. याबाबत भाजपचे नेते आणि मंत्री आशिष शेलार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. नारळ फुटण्यापूर्वी खाली कार्यकर्ते एकमेकांचे डोकं फोडतील अशी स्थिती असल्याचा टोला शेलार यांनी लगावला आहे. शून्य आणि शून्य मिळून शून्य होतात असं शेलार यांनी म्हटलंय. शिवसेना शिंदे गटासोबतच्या युतीवर देखील आशिष शेलार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आवश्यकतेनुसार आम्ही जागा जाहीर करू असं शेलार यांनी म्हटलंय. 150पेक्षा अधिक हा आमचा आकडा ठरल्याचं शेलार यांनी म्हटलंय. eknathshinde हे आमचेही नेते आहेत, त्यांना पूर्ण सन्मान असल्याचं शेलार यांनी म्हटलंय. भाजप आणि रिपाई आमची बैठक झाली आहे. उद्धव ठाकरे तुमचा महापौर कोणत्या मोहल्ल्यातून येणार असल्याचा टोला देखील शेलार यांनी लगावला आहे. तुम्हाला मानणारा आणि आदित्य ठाकरेंना मानणारा गट वेगळा आहे, यावर पांघरून उद्धवजी कधीपर्यंत घालतील असा सवाल करत आशिष शेलार यांनी टीका केली आहे.
खरं तर त्यांचे कार्यकर्ते खाली एकमेकाचं डोकं फोडतील की काय? नारळ फोडण्याआधी सेना आणि मनसेला, म्हणजे उबाठाला आणि मनसेला कार्यकर्ते एकमेकाचं डोकं फोडणार की नाही हे बघावं लागेल. आणि म्हणून पहिलं तर त्यांना युती घोषित करू द्या, त्याच्यावर प्रतिक्रिया नंतर देऊ. आणि राहता राहिला निवडणुकीत ते जर एकत्र आलेच तर काय होईल या प्रश्नाचं उत्तर एवढंच आहे, 0 अधिक 0 केलं तरी अंकशास्त्रात शून्यच होतं. मुख्यमंत्री कुठल्याही पद्धतीच्या चुकीच्या गोष्टीला पांघरून घालू शकतच नाही. उद्धवजींना आमचा सवाल आहे की तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीवर पांघरून घालताय ते आधी सांगा. तुम्ही अजूनही मनसेबरोबर युती होते की नाही हे पांघरुणाखाली का ठेवलंय? उद्धवजी तुमचा महापौर कुठल्या मोहल्ल्यातला येणार आहे की नाही यावर पांघरून घालून का ठेवलंय? उद्धवजी तुमच्या पक्षातच उमेदवारांमध्ये दोन गट राहिलेले जे काय आहेत त्यांच्यामध्ये एक आदित्यजींना मानणारा, एक तुम्हाला मानणारा, याच्यावर किती वेळ पांघरून घालणार आहात याची उत्तर त्यांनी द्यावी. आमच्या दोन बैठका झाल्या. या दोन बैठकांनंतर अतिशय सकारात्मक चर्चा होऊन शिवसेना एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात आणि भारतीय जनता पक्ष आम्ही 227च्या 227 जागांवर आपली रणनीती काय असली पाहिजे ह्या दिशेने आम्ही पुढे गेलो. आमचा निर्णय ठरलाय, आकडा ठरलाय 150 प्लस एवढ्या मुंबई महानगरपालिका जागा निवडून येणं आणि मग त्यासाठी आवश्यक त्या जागांचा वाटपाचा अंतिम निर्णय काही दिवसात आम्ही घोषित करू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.